शिवसेना ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांना पुन्हा एकदा जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे वसंत मोरेंचा भाचा प्रतीक कोडितकर याच्या फोनवर कॉल करून ही धमकी देण्यात आली आहे. वसंत मोरेंनी यासंबंधी एक पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली आहे. मी जर पुन्हा माझ्या जुन्या पक्षात गेलो असेल तर काय गुन्हा केला, असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला आहे. तर वसंत मोरेंनी यासंबंधी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून या धमकीमागे मनसे नेते साईनाथ बाबर असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय.
हॅलो.
हॅलो.
हां बोल.
अहो, कशाला याला त्याला फोन करताय?
अरे ऐक ना, आजची दुनिया आलो ना, वसंत मोरेचा या महिन्यात विकेट टाकणार म्हणजे टाकणार 100% आत्ता. आणि लावलेला पण तीच बोलतोय, या महिन्यात एंडिंगला विकेट टाकणार आपण.
या महिन्यात? हां. वसंत मोरेची.
आणि माझ्या नावाने पोलीस कंप्लेंट कर.
हां.
एवढं पहिले तर ऑलरेडी आहे ना 13-14 आहेत, अजून एक होईन, परत एक वर्षभर जेलबंदी जाईल, परत बाहेर येईन.
हां. बर. हां.
हां, तर विकेट टाक, वसंत मोरेचा विकेट टाकणार आपण 100% 1 तारखेपर्यंत 4 इंच जाऊन.
वसंत मोरेची विकेट.
हो या, हो या.
कुणाला?
थांब. हा, त्या बापा वसंत मोरेच्या बापाला फोन लावतो ना मी.
कुणाला?
मी कोण आहे?
बर.
मनसेचा कार्यकर्ता आहे मी.
कुठला?
मी कोण? मनसेचा कार्यकर्ता आहे, काम करतोय मनसेचं.